त्या चाहूलचा वेध घेत बाळासाहेबांची नजर त्या दिशेला गेली. पांढरे धोतर, अंगावर कोपरी, उजव्या हातात काहीतरी धरले होते. बाळासाहेबांना दरदरून घाम फुटला. आपसूक त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, विड्या खवीस. 25 वर्षांपूर्वी गावातला एक तरुण, त्याला विड्या ओढायची खूप सवय होती, म्हणून त्याचे नाव लोकांनी विड्या ठेवले होते. एकदा पाटात पोहत असताना त्याचा बुडून मृत्यू झाला. एकटा असल्यामुळे त्याच्यावर फक्त अंत्यसंस्कार झाले, पण बाकीचे विधी राहिले होते. गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे मनुष्याचा आत्मा 10 दिवस झाल्याशिवाय या मृत्यूलोकातून जाऊ शकत नाही. तो याच मृत्यूलोकात अडकून राहतो. तो 10वे होईपर्यंत प्रेतात्म्याच्या योनीत असतो आणि नंतर त्याला मोक्षमार्ग किंवा त्याच्या कर्माप्रमाणे शिक्षा मिळते. विड्याच्या बाबतीत तेच घडले होते. बाळासाहेबांनी त्याला लगेच ओळखले, कारण गावातल्या इतर लोकांनाही तो पाटाच्या रस्त्याला दिसला होता. शिरूकाका गोधडीत लपून बसले होते. बाळासाहेबांनी त्यांच्या डोळ्यावर पूर्ण पांघरूण घातले होते. विड्याजवळ येऊ लागला. जसजसा तो बैलगाडी समोर येऊ लागला तसतसा त्याचा आकार वाढू लागला. आता तो चांगलाच 9 फुटांचा झाला होता.
चुना द्या.
अत्यंत किळस वाटेल अशा घोगऱ्या आवाजात तो म्हणाला. कंदिलाच्या प्रकाशात विड्या पूर्ण स्पष्ट दिसत होता. लाल भडक डोळे, पूर्ण काळा कुट्ट चेहरा, मळलेले कपडे आणि अर्धवट जळालेल्या चेहऱ्यावर क्रूर भाव. शरीरावर जाळल्याच्या, कोणीतरी वार केल्याच्या खुणा होत्या. मी तंबाखू खात नाही, थरथरत बाळासाहेब म्हणाले. शिरूकाकांना एव्हाना सुरू असलेला प्रकार समजला होता. गोधडीत सुरू असलेल्या हालचालींवर विड्याची नजर गेली.
तो पोरगा दे मग मला.
विड्या म्हणाला, लहान आहे तो, दुसरे काही माग, देतो. बाळासाहेबांनी आता गंभीर स्वर धरला होता. आज जे काही होईल ते माझं. शिरूभाऊला अजिबात धक्का लागू द्यायचा नाही.
विड्या गाडीभोवती फेऱ्या मारू लागला. गोधडीत दडून बसलेल्या शिरूकाकाकडे त्याचे पूर्ण लक्ष होते. बैल जोरजोरात खूर आदळत होती, पण जागची हलूसुद्धा शकत नव्हती. फिरत फिरत विड्या गाडीच्या उजव्या कोपऱ्याकडे आला.
कुस्ती खेळ माझ्याशी.
विड्यामधला खवीस बोलला, खवीसाशी कुस्ती म्हणजे मृत्यूला आमंत्रण. जर आपण जिंकलो तरच सुटका, नाहीतर आपल्याला आयुष्यभर याच्या तालावर नाचावे लागणार. आपल्यालाच नाही तर याला मुक्ती मिळेपर्यंत आपल्या येणाऱ्या पिढ्यांना हा त्रास देणार. या सगळ्याची जाणीव बाळासाहेबांना होती. त्यांनी आयुष्याची 60 वर्ष पाहिली होती. त्यांना स्वतःची काळजी अजिबात नव्हती. पण विड्याने शिरूभाऊला काही केले तर? धीर एकटवून ते विड्याला म्हणाले, खेळतो, पण वचन दे, मी हरलो तर तुझी सत्ता माझ्यावर. या पोराला घेऊन जाणार नाहीस, मला नेशील. एकदा पुन्हा लपलेल्या शिरूकाकाकडे बघत विड्याने होकार दिला. खवीस वचनाशी एकनिष्ठ असतो. विड्या बाजूच्या झाडीकडे चालू लागला. इथे बैलगाडीत बसून बाळासाहेब हळूच गोधडीजवळ येऊन पुटपुटले, शिरूभाऊ, माझं जर काही बरं वाईट झालं तर गाडी घेऊन घर गाठायचं आणि गाडीच्या खाली पाऊल टाकायचं नाही. शिरूकाकांनी बाळासाहेबांना घट्ट धरून ठेवलं. जणू ते बाळासाहेबांना अडवतच होते. विड्या 10 पावले चालत गेला. बाळासाहेबांनी अंगातला अंगरखा काढून गाडीच्या खुंटीला लावला. त्यांना दोन गोष्टी माहीत होत्या. पहिली गोष्ट म्हणजे आपण कुस्ती खेळून जिंकू शकत नाही आणि दुसरी म्हणजे विड्याला पळवण्यासाठी काहीतरी वेगळा पर्याय शोधावा लागेल.